जय हिंद मित्रांनो, निरंजन भोयर यूट्यूब चॅनलवर अगदी हृदयाच्या तळापासून आपलं स्वागत आहे. आज आहे 6 मार्च 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर बघा, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर बघू प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी पाकिस्तानचे नवनियुक्त पंतप्रधान डॉट डॉट आहेत. चार ऑप्शन समोर आहेत आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 2, शाहबाज शरीफ हे पाकिस्तानचे नवनियुक्त पंतप्रधान ठरलेले आहेत. आता पाकिस्तान मुस्लिम लीग नवा जो पक्ष आहे ना, त्याच पक्षाचे हे शाहबाज शरीफ. चलो नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. तर बघा, शरद कमल हा खेळाडू खूप चर्चेमध्ये आहे, तर मग तो कोणत्या खेळाचा खेळाडू आहे? चार पर्याय समोर आहेत राजा आणि याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, टेबल टेनिस. आता टेबल टेनिस का चर्चेमध्ये आहे? तर बघा, हा आपला प्यारा इंडियापासून हा इकडं फ्रान्स. फ्रान्स हा युरोप खंडामध्ये येणारा देश आहे. बघा, युरोप खंडामध्ये येणारा फ्रान्स देश आहे आणि या फ्रान्समध्ये 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत आणि तिथं टेबल टेनिससाठी भारत पहिल्यांदाच पात्र ठरलेला आहे, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्रकल्प आहे, तर त्याचं उद्घाटन कुठं करण्यात आलेलं आहे? चार ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, हरियाणा. आता स्टील मंत्री आहेत, केंद्रीय स्टील मंत्री भारताचे ज्योतिरादित्य सिंधिया हे आहेत, हे लक्षात ठेवा. प्रश्न नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 4, गर्भपात संविधानिक अधिकार घोषित करणारा पहिला देश कोणता ठरला? चार ऑप्शन समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, फ्रान्स. फ्रान्स कुठं आहे लोकेशन आताच आपण पाहिलं, युरोप खंडामधील, त्याची राजधानी पॅरिस. इथंच ऑलिम्पिक स्पर्धा 2024च्या होणार आहेत आणि गर्भपात संविधानिक अधिकार घोषित करणारा तो पहिला देश ठरलेला आहे. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. कर्नाटकचे मुख्यमंत्री डॉट डॉट आहेत. चार ऑप्शन समोर आणि योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 1, सिद्धारमैया. सिद्धारमैया हे कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत. त्यांना असा एक धमकीचा असा कॉल आला होता की आम्हाला पैसे द्या म्हणून वगैरे, त्यांना धमकी आलेली आहे, त्यामुळे चर्चेत आहेत, विचारल्या जाऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का की स्टॅलिन मग कुठल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर बघा, मॅपद्वारे आपण जरा समजून घेऊ म्हणजे लक्षात राहील तुम्हाला दीर्घकाळ. तर बघा, एम के स्टॅलिन हे तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री आहेत. कुठले? या तामिळनाडू राज्याच्या. आणि सिद्धारमैया हे कर्नाटकचे आहेत. लक्षात आलं, कर्नाटकची राजधानी आहे बेंगळूर आणि तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई, हे पण लक्षात ठेवा. आता हे कर्नाटक जर पाहिलं आपण कर्नाटक, तर मग कर्नाटकचे राज्यपाल कोण आहेत? कर्नाटकचे सिद्धारामय्या मुख्यमंत्री, तर राज्यपाल कोण आहेत? तर कर्नाटकचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. कर्नाटकचे राज्यपाल कोण आहेत? थावरचंद गेहलोत. आणि मग इथं तामिळनाडू जे आहे, तामिळनाडू की ज्याचे स्टॅलिन हे मुख्यमंत्री आहेत, तर मग तामिळनाडूचे राज्यपाल कोण आहेत? तर ते आहेत NV रवी. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. तर ज्याचं उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करणं आवश्यकच आहे. तर भारताचे 7वे उपपंतप्रधान डॉट डॉट आहेत किंवा कोण आहेत? 4 ऑप्शन समोर आहेत आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाका. तर चला भेटूयात उद्याला, म्हणजेच 7 मार्च 2024ला.